छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस रायगड किल्ला बांधून पूर्ण झाला त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे 5 जून 1674 रोजी म्हणजे राज्याभिषेकाच्या आदल्या दिवशी हा शिलालेख या ठिकाणी बसवलेला आहे. हा एकमेव शिलालेख इथं आहे. पलीकडे जो पाहिला आपण की सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदलकर, तो एक शिलालेख आहे. हा एक शिलालेख आहे आणि दुसरा तिसरा शिलालेख आपण तो गजस्तंभ पाहिला सकाळी, त्या गजस्तंभावरती एक शिलालेख होता. चौथा शिलालेख ज्यावेळेस हा रायगड किल्ला जिंकला औरंगजेब बादशहाने, त्याच्यानंतर त्याचं नामकरण केलं होतं. तो एक शिलालेख होता. तर तो शिलालेख पुरातन विभागाने काय केलं, काढून त्यांच्या संग्रहालयामध्ये ठेवलेला आहे. तो इथं नाही आता कुठं. तर आता हा जो शिलालेख आहे ह्याच्यावरून आपल्याला असं कळतं, ही संस्कृत भाषेमध्ये मोडी लिपीमध्ये लिहिलेलं सरळ देवनागरीमधलं आहे लिखाण. महाराजांनी त्यावेळेस जे काही रायगडाची बांधकामाची भव्यदिव्यता होती, ती भव्यदिव्यता ह्या शिलालेखामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर तिथं दिसते बा, श्री गणपताय नमः, म्हणजे आपण गणपतीला नमस्कार करून वंदन करून पुढचं काहीतरी लिहिलं जातं. किंवा आपल्या श्रीगोंद्यामध्ये जे शिलालेख आहेत ते सगळे श्रीरामचरणी तत्पर, रानोजी सुत दत्ताजी शिंदे निरंतर, म्हणजे श्रीरामचरणी तत्पर, रामाच्या चरणाची तत्पर, श्री ज्योती स्वरूप चरणी तत्पर, ज्योतिबाच्या चरणी तत्पर असणारे रानोजीचे सुत दत्ताजी शिंदे हे पानिपतावर गेले. तसं इथं हे श्री गणपती नमः हे वाक्यरचना सुरू आहे. त्याच्यानंतर श्री प्रसाद जगदीश्वरश, आता ते माझ्याकडे सगळं आहे डिटेलमध्ये लिहिलेलं, ते तुम्हाला फक्त मी वाचून दाखवतो. आता हे वाचायला आता ते काय झालं, काही काही शब्द अस्पष्ट आहेत, तुटलेत फुटले, त्याची झीज झाली, वातावरणाचा आघात, ऊन वारा पाऊस याच्यामुळे काय झाले, काही शब्दांची थोडीशी तोडफोड झालेली पहा, ते अस्पष्ट आहे. तर ती फक्त मी सांगतो त्याचा अर्थ काय होता ते सांगतो. ते सगळं शिलालेख तुम्हाला मी ग्रुपला आपल्या आहे सगळीकडं सोशल मीडियात पण ते पाहायला मिळतं. फक्त हे काय झाले सांगतो पहा मी. सर्व जगाला आनंददायी असा हा जगदीश्वराचा प्रसाद, ते जगदीश्वर मंदिर ते त्याचा हा प्रसाद म्हणजे हे जगदीश्वर मंदिर. श्रीमद छत्रपती शिवाजी राजा यांच्या आज्ञेने शके 1596, म्हणजे शके शके लिहिले त्याच्यात 1596 हे शके होतं, म्हणजे इसवी सन ते परत 5 जून 1674 येतं. या आनंदनाम संवत्सर चालू असताना सुमुहूर्तावर निर्माण केला, म्हणजे हे मंदिर बांधलं. या रायगडावरती हिरोजी नावाच्या शिल्पकारांनी, ते हिरोजीचा पण उल्लेख आला या ठिकाणी. या रायगडावरती विहिरी, तळी, बागा, रस्ते, स्तंभ, गजशाळा, राजगृहे, राजवाडे अशांची रचना केली आहे, उभारणी केली आहे. ती सर्व रचना हा चंद्रसूर्य आहे तोपर्यंत नांदत राहो आणि खुशाल राहो आणि खाली लिहिले हर हर महादेव, अशा पद्धतीचा हा शिलालेख या ठिकाणी लिहिला आहे. म्हणजे एवढं जे भव्य दिव्य होतं मग जे तुम्हाला सांगितलं ते कधीपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत राहतील अशा पद्धतीने बांधलं होतं. परंतु 1818 साली आग लागली, आगेमध्ये ते सगळं बरंचसं नाही झालं. फक्त हे मंदिर आहे, तिथलं नगरखाना आहे, बाकीचं सगळं इकडे. हा शिलालेख त्याचं सगळ्यात महत्व आहे आणि अस्सल पुरावा आहे, म्हणून हा खूप महत्वाचा शिलालेख या रायगडावरती आहे. आता एक दोन शिलालेख आपल्याला दिसतात इथं, तो पलीकडे आहे तो पायरीवरचा आणि हा, हे सगळ्यात महत्वाचे शिलालेख रायगडावरती असल्यामुळं हे रायगडाचं भव्य दिव्य आणि महत्व याच्यातून अधोरेखित होतं.
3 एप्रिल 1680 साली रयतेला पोरके करून आपले राजे स्वर्गवासी झाले. गडावरती त्यांच्यावरती याच ठिकाणी अंत्यसंस्कार झाले होते.
जगदीश्वराच्या अगदी समोरच छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आपल्याला पाहायला मिळते. असं म्हणतात की 1880 साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी ही समाधी शोधून काढली होती. समोर जे टोक दिसतं ना आपल्याला, एक वरती आलेलं हे समोर, तो आहे लिंगाणा किल्ला.
एक मिनिट. इकडे लक्ष द्या सगळ्यांनी.
लिंगाणा किल्ला म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात अवघड किल्ला trekking साठी. अवघड किल्ला trekking साठी ह्यासाठी की त्याच्या पलीकडे जे पठार दिसतं ना मोठं, ते आहे मोहरीचं पठार. त्या मोहरीच्या पठाराच्या पलीकडं एक गाव आहे, त्या गावापर्यंतच गाड्या येतात फक्त. त्या गावात गाड्या सोडून 5 किलोमीटर आपल्याला चालत यायचं आहे त्या लिंगाण्याच्या पलीकडच्या टोकाला. तिथून खाली पाण्याचा प्रवाह येतो की खाली असा वॉटरफॉल, म्हणजे तो कोरडा असताना त्या पाण्याच्या प्रवाहाने खाली उतरायचं अर्ध्यापर्यंत, आणि तिथून असं क्रॉस यायचं चालत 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 लिंगाण्याच्या बेसपर्यंत. लिंगाण्याच्या बेसला आलं की डायरेक्ट क्लाइंब करायचं आपल्याला, 90 डिग्रीची क्लाइंब आहेत तिथं, पायरी एक सुद्धा पायरी नाही त्या किल्ल्यावरती. सगळे क्लाइंब आपल्याला नॅचरल ग्रीप जे म्हणतो ना आपण, कपारी कड्या कपारी धरून जे प्रॉपर क्लाइंबर करतात रॉक क्लाइम्बिंग, ते टेक्निक वापरून ते लिंगाण्याचं क्लाइंब करावं लागतं. तर वरती गडावर आपण ज्यावेळेस चढतो तर वरती फक्त काही स्क्वेअर फूटचं फक्त एरिया आहे तेवढा. आणि लिंगाणा किल्ला महत्वाचा कशासाठी आपल्या स्वराज्यासाठी, जशी आपली ही राजधानी होती स्वराज्याची रायगड, तसं हे लिंगाणा हे स्वराज्याचं कारागृह म्हणून प्रसिद्ध होतं. कारागृह यासाठी की तो एवढा अवघड आहे ना की आपले जे राजकैदी असायचे ते डायरेक्ट शिड्या लावून वरती न्यायचे आणि वरती फ्रीली सोडून द्यायचे. वरती पाण्याचे टाके वगैरे आहेत पिण्यासाठी, तर फ्रीली ते कैदी सोडून द्यायचे आणि ते शिड्या आपले मावळे काढून घ्यायचे परत. मग एवढा किल्ला अवघड येतो की त्या कैद्यांना खाली येता येत नसत आणि ते वरतीच त्यांचं डेथ होत असत किंवा ज्यांची शिक्षा आहे तोपर्यंत ते काटत असत तिथे, तिथून पळून जाणं शक्य नव्हतं. एवढं तो अवघड होता किल्ला, त्यामुळे त्याला स्वराज्याचं कारागृह पण म्हणलं जातं. तर हा लिंगाणा किल्ला, मोहरीचं पठार, तिथनं रायगडचं आपलं जगदीश्वराचं मंदिर दिसतं, टकमक टोकसूच दिसतो आणि खाली दिसतं हे काळ नदीचं पात्र आहे. लिंगाण्याच्या पलीकडे जो दिसतोय वरती तर तो आहे तोरणा किल्ला, आणि तोरणा किल्ल्याच्या पलीकडे आहे तो राजगड किल्ला आहे. लांब दिसायला लागला तर फॉग गेलं.
दिसायला लागलं ते आता. स्पष्ट दिसते.
हा, तो पलीकडे राजगड किल्ला आहे आणि त्याच्या लेफ्ट साईडला सिंहगड किल्ला पण इथून दिसत नाही. आणि ती प्रतापगडची रेंज आहे पलीकडची, त्या रेंजमध्ये प्रतापगड किल्ला आहे. म्हणजे इथनं असे बरेचसे किल्ले दिसायचे. इथं पण अजून एक किल्ला, आता मला त्याचं नाव आठवत नाहीये, पण इथं पण एक कुठला तरी किल्ला आहे. असे 5-6 किल्ले त्या लिंगाण्यावरचे टॉपवरनं दिसतात. तर लिंगाणा ट्रेक क्लाइंब करायचा म्हणल्यानंतर आपल्याला कुठल्या तरी प्रोफेशनल ग्रुपतर्फे जावं लागतं, स्वतः आपण ट्रेक करू शकत नाही, कारण सगळे प्रोफेशनल त्यांना साहित्य लागतं, रोप्स लागतात, हार्नेस वगैरे सगळ्या गोष्टी लागतात, प्रॉपर ट्रेनिंग लागतात त्यांचे जे आहेत आपल्याला आदेश देणारे, तर सगळी पूर्ण टीम लागते, तर एकटा आपण जाऊ शकत नाही.
ज्याने का लिंगाणा केला तो महाराष्ट्रातला कुठल्याही शिखरावर जाऊ शकतो, कुठलाही किल्ला सर करू शकतो, एवढा तो अवघड किल्ला आहे.
नाही नाही, इथून गावातून जाते तिथे गाड्या लागतात ना?
आणि हां, नाही नाही नाही, इथून नाहीच, पलीकडे सिंहगड तोरणाच्या पायथ्याने यायचं, सिंहगड तोरणाच्या पायथ्याने त्या मोहरीच्या पठारावर येते.
मग गाडी येते काय? येते का पण?
हा, पण मोहरीच्या पठारावरनं 5 किलोमीटर चालायचं आहे. त्यानंतर बोराटेची नाळ, त्या पाण्याच्या प्रवाहाला बोराटेची नाळ म्हणतात, तोच खूप अवघड वाट आहे. म्हणजे डायरेक्ट अशी दगड दगड उतरत उतरत खाली जायचंय बोराटेची नाळ. अर्धवट बोराटेची नाळ उतरून कपारीनी अक्षरशः म्हणजे अशी तिरकी आहे पायवाट, खाली खोलदरी, इकडं मोठं डोंगर, आणि त्या कपारीनी असं आपलं तिरकं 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 लिंगाणाच बेसला यायचं, लिंगाणा क्लाइंब करायचा, परत लिंगाणा उतरून परत तिरकी वाट बोराटे नाळीपर्यंत जायची, नाळ चढायची, परत 5 किलोमीटर आपल्या गाडीपर्यंत जायचं. म्हणजे एवढं ते हेक्टिक काम आहे सगळं दिवसभराचं. जगदीश्वराचे मंदिर हे रायगड किल्ल्यावरील सर्वात महत्त्वाची वास्तू. महाराज जेव्हा जेव्हा रायगडावर असत तेव्हा दररोज सकाळी ते जगदीश्वराच्या दर्शनासाठी येत असत. याच मंदिराच्या पायरीवरती किल्ल्याचे शिल्पकार हिरोजी इंदलकर नावाचा दगड बसवलेला आहे. त्या दगडाला पाहून महाराजांनी उभे केलेली माणसे आणि त्यांची स्वामिनिष्ठा लक्षात येते. या मंदिराची रचना ही मशिदीसारखी करण्यात आली होती. त्यामागचा उद्देश असा की मशीद समजून त्यावर शत्रूकडनं हल्ला होणार नाही. या मंदिरामध्ये भगवान शंकराची शिवकालीन पिंड आपल्याला पाहायला मिळते. याच्यासमोर महाराजांची समाधी मन हेलावून टाकते. गडावर बऱ्याच ठिकाणी उत्खननाचं काम चालू आहे आणि त्यात अनेक वास्तू आता उघडकीस येत आहेत. ह्या वास्तू आधी गाडल्या गेलेल्या होत्या इकडच्या सर्वच, परंतु आता या दिमाखात उभ्या आहेत. गडावर शिक्षा देण्यासाठी अस्तित्वात असलेली जागा म्हणजे टकमक टोक. या ठिकाणी सुमारे 2 ते 3 हजार फूट खोल दरी आहे. महाराजांच्या काळामध्ये कधीही कोणाला इथून शिक्षा दिल्याचे पुरावे नाहीत, परंतु संभाजी महाराजांनी याचा वापर शिक्षा देण्यासाठी केला होता. हा आहे होळीचा माळ. या ठिकाणी महाराजांची खूपच आकर्षक अशी मूर्ती बसवण्यात आली आहे. या जागेच्या नावावरूनच या जागेचं महत्त्व लक्षात येतं. कोकणात होळी हा सण खूप उत्साहात साजरा केला जातो. त्या काळी स्वराज्याच्या सैन्यात नवीन तरुणांनी यावे आणि त्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून होळीच्या माळावरती मोठी होळी पेटवली जात असे आणि या होळीतून महाराजांनी टाकलेला नारळ जो कोणी काढेल त्याला महाराज सोन्याचं कडं बक्षीस म्हणून देत असत. या माध्यमातून रयतेला एकत्र आणणे व प्रोत्साहित करणे हा महाराजांचा उद्देश होता.
नगारखाना. 52 फूट उंचीची असलेली ही इमारत रायगडावर असलेली वास्तूंमध्ये सर्वात उंच इमारत आहे. गेटवे ऑफ इंडियासारखी दिसणारी ही वास्तू आजही अत्यंत भक्कम आहे. राजदरबार. नगारखान्यातून आत प्रवेश केल्यानंतर महाराजांचे सिंहासन आणि राजदरबार पाहायला मिळतो. याच ठिकाणी राज्याभिषेकासाठी 32 मनाचे सुवर्ण सिंहासन साकारण्यात आले होते. 6 जून 1674 रोजी याच ठिकाणी महाराजांचा rajyabhishek पार पडला आणि तमाम मराठी रयतेला त्यांचा पहिला छत्रपती मिळाला. या राजदरबाराची रचना इतकी खुबीने करण्यात आली की कोणीही कितीही हळू बोलले तरी ते महाराजांना सिंहासनावरती ऐकू येत असे. राजदरबाराच्या अगदी पाठीमागेच सचिवालय होते. या ठिकाणी खूप अशी महत्त्वाची कामे होत असत. मोहिमेबद्दल आपल्या राजकारण्यांसोबत गुप्त चर्चा करण्यासाठी या खलबतखान्याची निर्मिती करण्यात आली होती. बऱ्याच वेळा महत्त्वाचे सरदार आणि स्वराज्याचे गुप्तहेर बहिर्जी नाईक यांच्यासोबत बैठक करण्यासाठी महाराज याचा वापर करत असत. असं म्हणतात की भिंतीलाही कान असतात, त्यामुळे स्वराज्याची कुठलीही गुप्त बातमी किंवा महत्त्वाची बातमी शत्रूला पोहोचू नये म्हणून या खोलीची निर्मिती करण्यात आली होती. या खोलीमध्ये खूपच अंधार असल्याने हवा आणि प्रकाश येण्याची सोय करण्यात आली आहे. हे महाराजांचं अंघोळ करण्याचं ठिकाण होतं. याला आपण नॅचरल पूल देखील म्हणू शकतो. गडावरती टंकसाळ म्हणजेच नाणे पाडण्याचा कारखाना देखील आहे. गडावरील सर्वात महत्त्वाची वास्तू म्हणून या जागेचा आपण उल्लेख करू शकतो. या ठिकाणी महाराजांचा राजवाडा होता आणि असं म्हणतात की याच ठिकाणी महाराजांनी शेवटचा श्वास घेतला होता. त्यामुळे अत्यंत पवित्र अशी ही जागा आहे. भुयारासारखे दिसणारे हे कोठार धान्य साठवण्यासाठी वापरले जाई. सध्या या कोठारांना जाळीच्या सहाय्याने बंद करण्यात आले आहे. धान्य कोठाराच्या शेजारीच अष्टप्रधान मंडळांचे वाडे आपल्याला पाहायला मिळतात.
राणीवसा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्यांचे निवासस्थान किंवा महाल म्हणजे राणीवसा. याचेही फक्त काही अवशेषच आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी एकूण 6 राणीवसे आहेत. त्या काळीसुद्धा आपले लोक किती प्रगत होते याचं हे उदाहरण. हे त्या काळचे आपले टॉयलेट्स होते. राणीवसेसमोरच आपल्याला बालेकिल्ला पाहायला मिळतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पालख्या याच दरवाजातून रायगडावरती जायच्या, म्हणून या दरवाजाला पालखी दरवाजा असे नाव पडले.
असं म्हणतात की
हा गड 7 मजली होता. त्यातील 2 मजल्यांवरील सर्व बांधकाम हे लाकडी होते. रायगडाला लागलेल्या आगीत ते सर्व जळून गेले, पण तेथील तळमजल्यावरील दगडी बांधकाम आजही आपल्याला पाहायला मिळते. गंगासागर तलाव. राज्याभिषेकासाठी आणलेले सप्तनद्यांचे पाणी या तलावात सोडले होते, त्यामुळे याला गंगासागर असे नाव पडले. संपूर्ण गड फिरून झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. या परतीच्या प्रवासामध्ये खूप साऱ्या ठिकाणी कचरा पडलेला दिसला, त्यामुळे नेहमीच्या सवयीप्रमाणे आम्ही प्लास्टिक स्वच्छता मोहीम हाती घेतली. वरून खाली येईपर्यंत आम्ही तब्बल 15 गोण्या प्लास्टिकचा कचरा गोळा केला होता आणि पायथ्याला त्याची योग्य विल्हेवाट लावली. आमच्या शिवदुर्गच्या मावळ्यासोबतच trekking येणारे गडावरील अनेक मावळे या मोहिमेमध्ये सहभागी होत होते, तर काहीजण कुतूहलाने पाहत होते. मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी सांगत असतो की बाबांनो, एक वेळ कचरा गोळा नाही केला तरी चालेल, परंतु कचरा वाढवू तरी नका. गड पाहून आल्यानंतर एक निसर्गाचा चमत्कार आपल्याला पाहायला मिळतो. त्यासाठी गड उतरल्यानंतर थोडंसं डावीकडे जाऊन आपल्याला ही जागा पाहायला मिळते. वाघबीळ म्हणून ही जागा ओळखली जाते. दुरून पाहिले असता हे जणू काही दोन वाघाचे डोळेच आहेत असा आपल्याला भास होतो. तर अशा या भव्य महाकाय आणि पवित्र रायगडाला जीवनात एकदा तरी अवश्य भेट द्यावी. रायगडाच्या पायथ्यालाच पाचाड हे गाव आहे. याच ठिकाणी आऊसाहेबांची समाधी आपल्याला पाहायला मिळते.
तब्येतीच्या कारणामुळे आऊसाहेबांचा वाडा गडावर नसून पाचाड इथेच होता. खूपच शांत आणि प्रसन्न अशी ही जागा आहे. त्यामुळे रायगड पाहायला आलेल्यांनी या जागेला आवर्जून भेट द्यावी. मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.